चंद्रपूर इथं सोमवारी म्हणजे आठ एप्रिलला दुपारी पंतप्रधानांची जाहीर सभा होणार आहे. मोरवा विमानतळाच्या अगदी बाजूला विस्तीर्ण सोळा एकर परिसरात सभा होणार असून या सभेसाठी भाजपनं युद्धस्तरावर यंत्रणा राबवली आहे, तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कडक बंदोबस्त लावण्यात आला आहे. चंद्रपुरात तब्बल दहा वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची निवडणूक जाहीर सभा होणार आहे. सोमवारी म्हणजे आठ एप्रिलला ही सभा आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीतील नरेंद्र मोदींची महाराष्ट्रातील ही पहिली जाहीर सभा आहे. चंद्रपूर शहराबाहेर मोरवा विमानतळाच्या अगदी बाजूला विस्तीर्ण सोळा एकर परिसरात मोदींची सभा होणार आहे. आसपासच्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आणि भाजप समर्थक देखील या सभेला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या सभेसाठी भाजपनं युद्धस्तरावर यंत्रणा राबवली आहे. सुमारे एक लाख लोक या सभेला यावेत या दृष्टीनं भाजपच्या वतीनं नियोजन सुरू आहे.
जी काही मागणी असेल चंद्रपूरकर जनतेची लोकसभेच्या दृष्टिकोनातून, त्याच्याच मागणीकरिताच एक हुशार व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय सुधीर भाऊ यांच्या प्रचारात ते येते आहे. आणि महाराष्ट्रातली ही पहिली सभा आहे की जे चंद्रपूरपासून सुरुवात होते आहे. आणि चंद्रपूरमध्ये जे आमचे उमेदवार आहे चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे, ते अतिशय अभ्यासू, हुशार, ध्येयवादी नेते म्हणून त्यांची ओळख आहे. निश्चितपणे जे काही या लोकसभा क्षेत्राचे प्रश्न असतील ते आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वात हे पूर्ण आदरणीय सुधीर भाऊ निश्चितपणे करणारच आहे.